Akole तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथे श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं खंडेरायाचा भव्य यात्रा उत्सव संपन्न झाला. या यात्रेचं औचित्य साधून जल्लोष चिमुकल्यांचा, आविष्कार कलागुणांचा हा ब्राह्मणवाडा गावातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी विविध कला साजरा करून सर्वांची मने जिंकली. या कार्यक्रमासाठी सर्व पालक, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, पत्रकार संजय फुलसुंदर, पत्रकार संजय गायकर हे उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Brahmanwada, Ahilyanagar.
बरोबर माझे असणारे सहकारी एम एच टाइमचे संपादक गणेशजी आवारी. खरं तर हा सांस्कृतिक पाहत कार्यक्रम पाहत असताना आपल्या बालगोपाळांनी या ठिकाणी सादर केलेलं नृत्य आणि आई वडिलांविषयी म्हातारपणाची काठी हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण कार्यक्रमासाठी जरी आम्ही यथोचित काही जरी दिला असेल तर ते आमचं परम कर्तव्य आहे, कारण आम्ही देखील या दशेतून इथपर्यंत आलो आणि आपल्या बालगोपाळांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी या कार्यक्रमानिमित्ताने या विद्यालयातील विद्यार्थ्यांना एक गोड भोजन, एक पंगत ही माझ्या गावकरी समूह आणि राज्य पत्रकार संघाच्या वतीने या शाळेचा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या किंवा परवा या विद्यार्थ्यांना तुम्ही गोड भोजन द्यावं, त्याची काय असेल व्यवस्था ती केली जाईल. असंच आपण या कार्यक्रमाला सर्व पालकांनी दाद दिली पाहिजे, कारण शेवटी म्हणतात ना, परमेश्वराला प्रत्येकाच्या घरात राहता येत नाही म्हणून आई दिलेली आहे आणि या बालगोपाळांचं आपण शाळेत त्यांना पाठवतो, पण आपले बालगोपाळ या शाळेत येऊन काय करतात यापेक्षा त्यांनी केलेली कला अदाकारी ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या कार्यक्रमासाठी येण्याचं भाग्य आमच्या सगळ्याला प्राप्त झालं. संयोजकांचा आभार व्यक्त करतो, त्यांनी या ठिकाणी येऊन आमचा यथोचित सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. जय भीम, जय बाबासाहेब.